संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त केदार उद्योग समूहातर्फे पलूसमध्ये वृक्षारोपण. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची उपस्थिती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लक्ष्मी लॉन्स, सांडगेवाडी ते मोराळे रस्त्याच्या दुतर्फा केदार उद्योग समूह आणि ज्योतिसृष्टी फाउंडेशन पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात लावण्यात आलेल्या वृक्षांचे संगोपन आणि संवर्धनाची जबाबदारी देखील केदार उद्योग समूह आणि ज्योतिसृष्टी फाउंडेशनने घेतली आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते. तसेच केदार उद्योग समूह व ज्योतिसृष्टी फाउंडेशनचे मार्गदर्शक सर्जेराव नलवडे, मोराळे गावचे सरपंच प्रियांका शिरतोडे, उपसरपंच बबन पाटील, सांडगेवाडीचे लोकनियुक्त सरपंच अमर वडार, उपसरपंच गणेश भिंगारदेवे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संजय येसुगडे, रामानंद पाटील, मोराळे येथील जनार्दन पाटील, मानाजी पाटील, पांडुरंग कदम, सागर सुतार, रोहित पाटील, पैलवान रणजित निकम, संकेत येसुगडे, धनाजी पाटील यांच्यासह पलूस, सांडगेवाडी व मोराळे गावातील सर्व ग्रामस्थ, केदार उद्योग समूहाचे आणि ज्योतिसृष्टी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचललं गेलं असून या वृक्षांमुळे परिसरातील पर्यावरणाला निश्चितच फायदा होईल.